नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने पूजा वराडे व तुषार घाडगे यांचा गौरव. ग्रुपचे सदस्य विविध क्षेत्रात यश मिळवून भिंगारचे नाव उज्ज्वल करीत आहे. संजय सपकाळ, अहमदनगर. भिंगारच्या हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने आंतरराष्ट्रीय धावपटू पूजा रमेश वराडे हिने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत यश संपादन करून पोलीस उपनिरीक्षकपदी नियुक्ती झाल्याबद्दल तिचा व ग्रुपचे सदस्य ज्योतिषाचार्य तुषार घाडगे यांना ज्योतिष क्षेत्रातील ज्योतिष महामेरू व ज्योतिष शिरोमणी राज्यस्तरीय पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा गौरव करण्यात आला. भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्कमध्ये वराडे व घाडगे यांचा सत्कार महेश नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष नंदकुमार झनवर, मन्नू शेठ व उद्योजक लॉरेन्स स्वामी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ, सुमेश केदारे, दिलीप ढोकळ, सर्वेश सपकाळ, दीपक बडदे, जहीर सय्यद, अभिजित सपकाळ, दीपक धाडगे, दिलीप गुगळे, शामराव वाघसकर, विकास भिंगारदेवे, विठ्ठल राहिंज, अशोक लोंढे, रमेश वराडे, नामदेवराव जावळे, सुनीता वराडे, प्रांजली सपकाळ, मनीषा शिंदे, सुरेखा आमले, राजश्री राहिंज, वेणुताई इसर, मीनाताई परदेशी, सुधाताई जावळे, मीनाताई ससाणे, डॉक्टर सुचेता मांजरे, निर्मला पांढरे, मीनाताई रासने आदींसह ग्रुपचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजय सपकाळ म्हणाले की हरदिन ग्रुप हा परिवार बनला असून यश प्राप्त करणाऱ्या परिवारातील सदस्य व त्यांच्या पाल्यांचा गौरव करून त्यांना प्रोत्साहन दिले जात आहे. ग्रुपचे सदस्य विविध क्षेत्रात यश मिळवून भिंगारचे नाव उज्ज्वल करीत आहेत. आंतरराष्ट्रीय धावपटू पूजा वराडे हिने भिंगारचे नाव उंचावले असून खेळातही त्यांनी नाव गाजवलेले आहे. तर ज्योतिषाचार्य तुषार घाडगे यांनी ज्योतिष क्षेत्रात मिळवलेले पुरस्कार अभिमानास्पद असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. रमेश त्रिमुखे यांनी मुलांची आवड पाहून त्या दृष्टीने प्रोत्साहन द्या, त्यांच्या इच्छेविरुद्ध केल्यास आपल्या हातात काहीच येणार नसल्याचे सांगितले. अरविंद ब्राह्मणे म्हणाले की स्वातंत्र्य संग्रामात लढा दिल्याचा वारसा वराडे कुटुंबियांना मिळालेला आहे. सर्वसामान्य व कष्टाळू कुटुंब असलेले वराडे यांनी सेवानिवृत्तीनंतर तुटपुंजा पेन्शनमधून मुलांना एक मुलगा इंजिनियर व दुसरी मुलगी पोलीस उपनिरीक्षक घडविल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी सचिन चोपडा, संजय भिंगारदिवे, अजय खंडागळे यांची भाषणे झाली. सत्काराला उत्तर देताना पूजा वराडे म्हणाल्या की परिस्थितीवर मात करून पुढे गेले. खेळाडू वृत्तीने परिस्थितीचा सामना केला. खेळात सातत्य असल्याने अभ्यासाकडे दुर्लक्ष झाले होते, मात्र इच्छाशक्तीमुळे पुन्हा अभ्यासाकडे वळून हे यश प्राप्त केले. दोनदा अपयश आल्यानंतर तिसऱ्या प्रयत्नात यश आले. स्पर्धा मोठी आहे, मुलांना वेळ द्या, त्यांच्यावर विश्वास ठेवा. मुलींच्या लग्नाची घाई करू नका, त्यांना आपले भवितव्य घडवू देण्याचे आवाहन तिने केले. या गौरव कार्यक्रमाप्रसंगी बापूसाहेब तांबे, किशोर भगवाने, अशोक पराते, सरदारसिंग परदेशी, अविनाश जाधव, संजय भिंगारदिवे, दिनेश शहापूरकर, प्रफुल्ल मुळे, सुंदरराव पाटील, सुधीर कपाले, अविनाश पोद्दार, डॉक्टर राहुल हजारे, एकनाथ जगताप, मुन्ना वाघसकर, सीताराम परदेशी, रामनाथ गर्जे, अशोक भगवाने, अशोक दळवी, राजू कांबळे, सूर्यकांत कटोरे, किरण फुलारी, हबप ज्ञानेश्वर महाराज अनावडे, सखाराम अळकुटे, संजय इस्सर, जालिंदर बेल्हेकर, जालिंदर अळकुटे, नवनाथ वेताळ, देविदास गंडाळ, नवनाथ खराडे, दत्तात्रय लाहुंडे, केशव दवणे, शिवकुमार पांचारिया, संजय भावसार, योगेश चौधरी, मेजर विनोद खोत, प्रकाश देवळालीकर, विकास निमसे, कुमार धतुरे, अनिल ताठे, नितीन भिंगारकर, दशरथ मुंडे, प्रवीण मुसळे, संदीप नायडू, रवींद्र घडसिंग, राम झिंजे, संजय शिंगवी, भरत कणोजिया, गोकुळ भांगे, विजय गुळवणे, सुनील कसबे, ज्ञानेश्वर पवार, एकनाथ दळवी, प्रकाश भिंगारदिवे, बबनराव चिंचिने, संतोष लुणिया, रमेश कोठारी, अनिल सोळसे, मुरलीधर बरबडे आदी उपस्थित होते. आभार रमेश वराडे यांनी मानले.
संजय सपकाळ मी पण आहे सभासद, म्हणून आज मी हटकून आहे. तर पूजा वराडेचा मला अभिमान आहे की एक तर ती भिंगार हायस्कूलची विद्यार्थिनी आहे आणि हमेशा तिथं पेपरमध्ये नाव यायचं. तिने आज इथं स्पर्धामध्ये का सुवर्णपदक मिळवलं, तिथं पण सुवर्णपदक मिळवलं. पण जेव्हा ती एम पी एस सी झाली तेव्हा सगळ्या लोकांचे डोळे उघडले. मग लगेच तिला म्हणजे आता त्यावेळेसच याने खरं म्हणजे सत्कार करायला पाहिजे जेव्हा तिला गोल्ड मेडल भेटलं होतं बऱ्याच ठिकाणी. तर तिचं भावी आयुष्य खूप चांगलं जावं आणि आम्हाला अभिमान आहे की ती तिचे वडील आमच्या परिचयाचे आणि ते मॉर्निंग ग्रुपचे सदस्य आहेत. तू भिंगार हायस्कूलचे आहे. या सर्व गोष्टींनी मी तुला खूप शुभेच्छा देतो आणि पुढचं तुझं भावी आयुष्य तू पी एस आय नंतर वरचं जे आहे inspector P D D G D D I G वगैरे कोणती पदवी तुला भेटो अशी परमेश्वर चरणी रोकडेश्वर भगवान चरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो.
आपण आपल्या भिंगारचं वैभव भूषण असलेल्या पूजा वराडे यांचा यथो यथोचित सन्मान करण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. पूजा वराडे यांच्याविषयी आपले संस्थापक अध्यक्ष सर संजय सपकाळणी यांनी बरेच काय सांगितलं, मी काय वेगळं जास्त सांगणार नाही, पण या दृष्टिकोनातून मी एक आपणा सर्वांना एक संदेश देऊ इच्छितो. तो असा आहे की अगोदर थोडंसं काही माहिती ज्यांनी सांगितलेली नाही ती थोडीशी मी, यांनी बत्तीस सुवर्ण, बावीस सुवर्ण पदक आणि बारा कांस्य पदक जिंकलेले आहे. आणि आशियाई स्पर्धा आशियाई आशियाई स्पर्धेसाठी त्यांनी रशिया, सिंगापूर, अमेरिका आणि इतर देशांचा दौरासुद्धा केलेला आहे. हे आपल्या भिंगारचं वैभव आहे, भूषण आहे, म्हणून आपण त्यांच्यासाठी एक साथ एक टाळ्या वाजवूया.
व त्यांच्या धर्मपत्नी सौ सुनीता वराडे या दोघांचं जे काय अपत्य, एक मुलगा I T engineer आणि दुसरी कन्या, की त्या कन्येने ही भिंगारची भूषण तर आहेच, परंतु जशी भारताची पी टी उषा त्या पद्धतीने पूजाने नाव आपलं भिंगारचं रोशन केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे सांगायचं असं, आता दोघांनी सांगितली बरीचशी माहिती, वराडे कुटुंब भिंगारमधील हे जे खूप कष्टाळू आणि स्वातंत्र्य सैनिकात लढा घेतलेला असं घराण्यातलं हे एक घर आहे. तर रमेश वराडे हे एस टीमध्ये जॉब करत असताना इतका जॉब एस टीमधला खडतर आहे आणि रिटायरमेंट झाल्यानंतर ई पी एसची पेन्शन आहे, दीड हजार रुपये पेन्शन आहे फक्त, कसं घर चालवत असतील. अशा अवस्थेत रमेशराव आणि सुनीता वराडे ह्या दोघांनी सुद्धा कलेक्शनचं काम करून मुलं घडवले. हे
सर्वप्रथम सर सर्वांना नमस्कार. सर्वांना माहितीच आहे मी खेळामध्ये जे प्रावीण्य मिळवलं आहे. आंतरराष्ट्रीय धावपटू ते पोलीस उपनिरीक्षक, पोलीस अधिकारीपर्यंत बनण्याचा प्रवास खरंच खडतर होता. पण काही परिस्थितीमुळे आपण म्हणतो की जे आपण ठरवतो ते घडतंच असं नाही. काही परिस्थितीमुळे खेळातून मला मागे यावे लागले. मला इंजुरी झाली होती. त्यानंतर लॉकडाऊन लागलं आणि त्यामुळं स्पर्धा होत नव्हत्या. मग मी असा विचार केला की एम पी एस सीतून आपण पुढे जॉबसाठी प्रयत्न करावा. त्यानंतर मी एम एम पी एस सीला अभ्यास केला, पण खेळातून पूर्णपणे एम पी एस सीकडे येणं माझ्यासाठी पण सोपं नव्हतं, कारण मी सातवीपासून बँगलोर कॅम्प आणि इतर स्पर्धेनिमित्त बाहेर असायचे, त्यामुळे अभ्यासाकडे खूपच दुर्लक्ष होतं. पण म्हणतात की इच्छाशक्ती असेल तर आपण करू शकतो आणि स्पोर्ट्समॅन स्पिरिट माझ्यात होती, जिद्द होती. त्यामुळे मी तिसऱ्या प्रयत्नात, पहिले दोन प्रयत्न मी अयशस्वी झाले, तिसऱ्या प्रयत्नात मी पोलीस उपनिरीक्षक हे पद मिळवलं. मी सर्वांना एवढंच सांगेल की सध्या कॉम्पिटिशन खूपच आहे. तुम्ही मुलांना वेळ द्या, त्यांच्यावर विश्वास ठेवा. आज घरच्यांनी माझ्यावर विश्वास ठेवल्यामुळे आज मी पोलीस अधिकारीपर्यंत मजल मारू शकले.
पूजाच्या निमित्तानं या ठिकाणी मी सांगू इच्छितो, पूजा ही विद्यार्थी होती, मी झालं किंवा आपल्या महेश नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन आदरणीय मनुशेठ झंवर असतील, शाळा समितीचे चेअरमन आहेत ते भिंगार हायस्कूलचे, मी देखील शाळा समितीचा सदस्य आहे. आणि शाळेत देखील आम्ही पाहतो पूजाने किती काय असे उपक्रम म्हणजे त्यांनी इतके मेडल्स मिळवले की आपल्या या अहमदनगर एज्युकेशन सोसायटीचं नाव फार महाराष्ट्र नव्हे तर देशाच्या पातळीवर नेलेलं आहे, जगात नेलेलं आहे. त्यांनी आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन अशी या ठिकाणी त्यांनी कामगिरी केलेली आहे. आपल्याला एक मेडल भेटलं तर आपण खुश होतो, परंतु तिला इतके काही मेडल्स आणि सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्र भेटलेले आहेत की ती तिला देखील सांगता येणार नाही. अशी ही पूजा आपल्याला या ठिकाणी भिंगारची कन्या आहे, भिंगारचं नाव या ठिकाणी रोशन केलेलं आहे. पूजा कायम अभ्यासात व्यस्त आहे, अभ्यासात आता व्यस्त झाली ती, परंतु याच्या अगोदर फक्त खेळ आणि खेळच, खेळाच्या दृष्टिकोनातून ती चालत होती आणि खेळाच्या दृष्टिकोनातून तिला एक विचार आला की आपण देखील कुठेतरी अधिकारी व्हायला पाहिजे. पूजेने जर हा विचार अगोदरपासून केला असता तर पूजा याच्या अगोदरच अधिकारी झाली असती, परंतु तिचं एक जास्त लक्ष म्हणजे केंद्रित खेळण्यात आणि रनिंग या दृष्टिकोनातून होतं आणि त्यामुळे तिला खरं तर अभ्यासाला वेळ मिळाला नाही. त्यानंतर तिने आपली सुरुवात केली आणि या ठिकाणी तिला या उपनिरीक्षक पदी देखील तिची संधी परवा दिवशी मिळालेली आहे. ही खरोखर आपल्याला अभिमानास्पद बाब आहे. पूजाचं इथून पुढे करिअर उज्ज्वल भविष्य आपल्या चांगल्या पद्धतीने जावं आणि नुसतं उपनिरीक्षक नाही तर ती ज्या पद्धतीने आपले भिंगारचे भूषण, मला वाटतं तरवडे साहेब डी I G होते आणि कृष्ण प्रकाश हे देखील डी I G आणि त्यांचं मार्गदर्शन पूजाला आहे, तर नक्कीच पूजा इथून पुढच्या काळात देखील आपलं स्वप्न पूर्ण करेल अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
भिंगार म्हणजे खरंच एक रत्नाची खाण म्हटलं तरी चालेल. अनेक विद्यार्थी असे भिंगारचं नाव अगदी राज्य पातळीवर, देश पातळीवर गाजवलेले असे विद्यार्थी आहेत. आणि सामान्य कुटुंबातून संघर्ष करून, आत्ता सांगितलं वडील एस टीमध्ये, परिस्थिती पण नाजूकशीच, पण तरी पण संघर्षातून आणि मुख्य म्हणजे पूजाची जिद्द, तिने मनाशी ठरवलं होतं की आपल्याला हे करायचं आहे. जर जिद्द असेल ना तर माणूस कुठल्याही प्रतिकूल परिस्थितीतून तो भरारी हा घेतोच. तशीच पूजा एक आदर्श आहे भिंगारच्या आणि भविष्यामध्ये आज आम्ही सगळे तिच्याबरोबर आहोत. याच्या पुढे ती इतकी म्हणजे उंच पातळीवर जाणार आहे की अनेक मोठमोठे व्यक्ती तिच्याबरोबर असणार आहेत आणि पुन्हा एकदा भिंगारचं नाव आपलं उज्ज्वल होणार आहे.
कारण म्हणजे पूजा वराडे आहे. ते म्हणतात ना की मंजिल उन्हें ही मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. तर या आज त्यांची ही निरीक्षक पद निवड झाल्याबद्दल मी माझ्या परिवारातर्फे ग्रुप त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या ठिकाणी.